प्रिय भक्तांनो, आपणही घरामध्ये असलेल्या साडेसातीमुळे किंवा अन्य कोणत्याही संकटांमुळे भयभीत असाल, जीवनात दुःख आणि दारिद्र्याने ग्रासलेले असाल याची आम्हाला कल्पना आहे. पण आता तुमची सर्व चिंता सोडून द्या. दारिद्र्य असो, कर्ज असो किंवा अन्य कोणतीही समस्या असो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने ती नक्कीच दूर होईल. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे स्वामी समर्थां महाराजांवर दृढ श्रद्धा ठेवायची आहे. आज या व्हिडिओमध्ये दिला जाणाऱ्या त्यांच्या मंत्राचा जप मनापासून करा. तुम्ही दिवसातून काही वेळा तरी या मंत्राचा जप तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. बाकीचे चमत्कार स्वतः स्वामी महाराजच करतील. तुम्हाला जास्त काही करायचे नाही, फक्त श्रद्धा ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांवर अंतःकरणामधून प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे काही हवे आहे, धन, शांती, समृद्धी, ते सर्व स्वामींच्या कृपेने तुम्हाला मिळेल. त्यांच्यावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे अभयवचन नेहमी स्मरणात ठेवा. त्यांच्या या चमत्कारी मंत्राने आणि अखंड श्रद्धेने तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल. स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरण जा. ते तुमच्या सर्व अडचणी दूर करतील आणि तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करतील. प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला विनंती करतो की हा मंत्र शेवटपर्यंत ऐका, मध्येच सोडून देऊ नका. अजूनपर्यंत तुम्हीच हेच करत आहात, तुम्हा त्यामुळेच तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ मिळत नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही सुरू केलेले सुरू करता पण अर्धवट सोडून देता, त्यामुळेच त्याचे चमत्कार अनुभवणे तुम्हाला कठीण वाटत असेल. भक्तांनो, कोणत्याही गोष्टीत यश मिळवण्यासाठी सातत्य आणि पूर्ण समर्पण खूप महत्त्वाचे असते. मग तो स्वामींचा मंत्र असो किंवा तुमचे कोणतेही कार्य असो. एकदा तुम्ही या शक्तिशाली मंत्राचा धावा सुरू केला तर तुम्हाला पूर्णत्वास न्या. एकदा श्रवण सुरू केले तर पूर्ण होऊ द्या. केवळ ऐकणे नाही तर ही एक प्रकारची साधना आहे. कल्पना करा, तुम्ही स्वामींच्या चरणी बसून त्यांना त्यांना आपली हाक पोहोचवत आहात आणि ते तुमच्यासाठी त्यांच्या दिव्य शक्तीचे दार उघडत आहेत. पण जर तुम्ही पूर्ण ते दार पूर्ण उघडण्याआधीच व्हिडिओ बंद केलात तर ते आतमध्ये असलेली समृद्धी, शांती तुम्हाला कशी मिळेल? त्यामुळे एक निश्चय करा, जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकाल तेव्हा पूर्ण एकाग्रतेने, शांत चित्तेने पूर्ण होईपर्यंत ऐका. मधूनच तुमचे मन विचलित झाले तरी त्याला देवांच्या चरणी आणा. श्वास घ्या, श्वास सोडा आणि पुन्हा मंत्राच्या लयीत स्वतःला हरवून टाका.
स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण खऱ्या अर्थाने ते तुमच्या पाठीशी तेव्हा उभे राहतील जेव्हा तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून निष्ठेने आणि संयमाने त्यांच्याकडे याल. धैर्य ठेवा, विश्वास ठेवा, हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐका. तुम्हाला अनुभवाला येईल की कसे तुमचे जीवन प्रत्येक अडचण दूर होते, प्रत्येक इच्छा पूर्ण होते, प्रत्येक दुःखाची जागा आनंद घेत आहे. या एकाग्रतेने आणि निष्ठेने ऐका ऐकल्याने तुम याचा परिणाम तुम्हाला लगेच दिसून येईल. तुमच्या मनात एक वेगळी शांती नांदेल, नकारात्मकता दूर होईल, सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवाहित होईल. एकदा अनुभव घेतला की तुम्ही स्वतःच या चमत्काराचे साक्षीदार व्हाल. प्रिय भक्तांनो, तुमच्या डोळ्यात पाणी आहे ना? मला माहिती आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येक अडचणींची, प्रत्येक संकटाची जाणीव आहे. संकटांची जाणीव आहे मला. ते दुःखाचे दिवस, ते आर्थिक चणचणीचे क्षण, ते दारिद्र्याचे ओझे, जेव्हा घरात पैसा टिकत नाही, हातात येण्याआधीच तो सरून जातो, जेव्हा कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि रात्रीची झोप उडते. आठवा तो क्षण जेव्हा तुमच्या कुटुंबातील कोणीतरी आजारी पडते आणि उपचारासाठी पैसा नसतो, तेव्हा तुमचा काळजाचं पाणी पाणी होतं ना? मी ते पाहिलं आहे. तुमच्या डोळ्यातले ते न वाहिलेले अश्रू, तुमच्या मनातली ती अनामिक भीती, तुमच्या हृदयात साठलेली ती वेदना. सकाळी उठताना मनात एक भीती असते, आजचा दिवस कसा जाईल, पुन्हा काही संकट तर ना येणार नाही ना? ही चिंता तुम्हाला आतून पोखरत असते. तुम्ही खूप प्रयत्न करता, खूप कष्ट करता, पण नशिबाने पाठ फिरवल्यासारखं वाटतं. प्रत्येक दरवाजा बंद झाल्यासारखं वाटतं आणि तुम्ही पूर्णपणे एकटे पडल्यासारखं वाटतं. बघ पण भक्तांनो, खरं सांगतो, तुम्ही एकटे नाही आहात. ही केवळ तुमची एकट्याची व्यथा नाही आहे, ही लाखो भक्तांची कहाणी आहे. पण या सर्व दुःखांवर एकच रामबाण उपाय आहे, एकच खरी आशा आहे आणि ते म्हणजे आपले परमपूज्य, आपले कनवाळू, आपले आधारस्तंभ श्री स्वामी समर्थ महाराज. ज्यांच्या घरात दारिद्र्य आहे त्यांना स्वामी धन देतात. ज्यांना कर्जाच्या बोजाने ग्रासले आहे त्यांना स्वामी त्यातून मुक्त करतात. ज्यांच्या घरात आजारपण आहे त्यांना स्वामी आरोग्य देतात. ज्यांच्या घरात शांती नाही तिथे स्वामी प्रेम आणि आनंद भरतात. त्याने लाखो भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवले आहेत. अशक्याला शक्य करून दाखवणारे ते एकमेव समर्थ आहेत. त्यांच्याकडे तुम्ही फक्त तुमच्या मनातील सर्व भावना, सर्व दुःख, सर्व वेदना घेऊन या. त्यांच्या चरणी सर्व काही अर्पण करा. रडून सांगा, विनवून सांगा.
की स्वामी आता तुमचा तुम्हीच आमचा आधार आहात, आमचे दुःख दूर करा, आम्हाला या संकटातून बाहेर काढा. एकदा त्यांना मनापासून हाक देऊन बघा. त्यांची कृपा अशी आहे की तुमच्या जीवनातील प्रत्येक काळ्याकुट्ट अंधारलेल्या कोपऱ्यात प्रकाशाचे किरण घेऊन येईल. ते तुमचे अश्रू पुसतील, तुमच्या डोक्यावर मायेचा हात ठेवतील आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन पुन्हा प्रत्यक्षात आणतील. फक्त त्यांना शरण जा. त्यांच्या या नामस्मरणात, त्यांच्या या सेवेत स्वतःला झोकून द्या. तुम्ही अनुभवाल की कसे तुमच्या घरातून आर्थिक अडचणी दूर होतील, आजारपण नाहीसं होईल, कर्ज मिटेल, तुमचा हात पैसा टिकू लागेल, तुमच्या घराचे दारिद्र्य निघून जाऊन समृद्धी येईल, दुःखाची जागा आनंद घेतो आणि तुमच्या चेहऱ्यावर हरवलेले हास्य पुन्हा उमलते. विश्वास ठेवा. आजपासून एक नवीन सुरुवात करा. तुमचे मन समर्पित करा. तुमच्या जीवनाची दोरी त्यांच्या हातात द्या आणि बघ बघा कसे तुमच्या जीवनात चमत्कारिक मालिका सुरू करतात. भक्तांनो भक्तांनो, आता तुम्ही तुमच्या जीवनातून हे सर्व दुःख, या सर्व अडचणी कायमच्या घालवून देण्यासाठी तयार आहात ना? मग एकच गोष्ट करा. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा हा दिव्य मंत्र, हे नामस्मरण तुमच्या आयुष्याचा अविभाज्य भाग्य बनवा. हा मंत्र केवळ ऐकायचा नाही, तो तुमच्या श्वासात श्वासांसारखा तुमच्यासोबत असायला हवा. तुम्हाला कुठेही ऐकायचा असेल ऐका. तुम्ही घरात बसला असाल, स्वयंपाक करत असाल, काम करत असाल किंवा अगदी चालत असाल, हा मंत्र तुमच्या कानात घुमू द्या. त्याला तुमच्या सभोवतालच्या वातावरणात विरघळू द्या. आणि हो, रात्री झोपताना ही सर्वात महत्त्वाची वेळ आहे. तुमच्या फोनवर किंवा स्पीकरवर हा मंत्र बाजूला लावून ठेवा आणि त्याला रात्रभर हळू आवाजात वाजवू द्या. त्याला पूर्ण रात्रभर सुरू ठेवा. सकाळी उठून बघा, तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. तुमच्या मनात एक वेगळी शांत शांती आहे. रात्रभर चाललेली सेवा, अविरत नामस्मरण तुमच्या जीवनात सुप्त मनावर कार्य करते. तुमच्या सभोवतालच्या नकारात्मक शक्तींना दूर करते. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात चमत्काराची सुरुवात करते. याआधी तुम्ही अर्धवट सोडलेली चूक केली असेल, पण ती अजिबात करू नका. या मंत्राला पूर्णपणे तुमच्या जीवनात येऊ द्या. त्याला मध्येच बंद करण्याची घाई करू नका. ज्याप्रमाणे एखादे रोपटे वाढवण्यासाठी त्याला नियमित पाणी द्यावे लागते, त्याचप्रमाणे स्वामींची कृपया स्वामी कृपेची ही रोपे तुमच्या जीवनात वाढवण्यासाठी या मंत्राचे अखंड सिंचन आवश्यक आहे. एकदा तुम्ही हा निश्चय केला की एकदा तुम्ही या मंत्राचा तुमच्या जीवनाचा आधार बनवला, मग बघा तुमच्या घरातून दारिद्र्य कसे पळून जाते, आजारपण कसे दूर होते, कर्जाचा डोंगर कसा वितळतो आणि तुमच्या घरात धन, आरोग्य, सुख, शांती कशी नांदते. सकाळी उठून तुम्ही स्वतःच या चमत्काराचे साक्षीदार व्हाल. तुमची सर्व चिंता स्वामींवर सोपवा आणि फक्त या मंत्राला तुमच्या जीवनात अविरत वाजवू द्या. स्वामी तुम्हाला निराश करणार नाहीत. प्रिय भक्तांनो, मी तुमचा भावना समजू शकतो. आजपर्यंत तुम्ही अनेक मंत्र ऐकले असतील, अनेक ठिकाणी श्रवण केले असतील, कदाचित काही वेळा एकशे आठ वेळा जपलेही असतील, पण तरी देखील अनेकांना त्याचा पूर्ण लाभ मिळालेला नसेल, त्याच्या अडचणी त्यांच्या दूर झाल्या नसतील. मनात शंका येत असतील की खरंच यामुळे काही फायदा होईल का? ही शंका स्वाभाविक आहे. भक्तांनो, यामागे एक महत्त्वाचे कारण आहे. तुम्ही आतापर्यंत मंत्र सामर्थ्य पाहिले नाही, कारण तुम्ही तो पूर्णत्वाला पूर्णपणे स्वीकारला नाही, त्याला पूर्ण वेळ दिला नाही. तुमच्या नकळत तुम्ही तो मंत्र अर्धवट सोडला असेल किंवा पूर्ण एकाग्रतेने ऐकला नसेल आणि त्यामुळेच त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळाले नाही. पण मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगू इच्छितो. हा मंत्र के वेगळा आहे. हा स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात शक्तिशाली चमत्कारिक कृपा मंत्र आहे. त्यांचे प्रत्यक्ष नामस्मरण आहे. या नामस्मरणात इतकी शक्ती आहे की तुमच्या जीवनात प्रत्येक अडचणींवर, प्रत्येक दुःख, प्रत्येक दारिद्र्य चुटकीसरशी दूर करते, दूर करू शकते. पण त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. हा मंत्र अजिबात अर्धवट सोडून देऊ नका. आजपर्यंत तुम्ही जी चूक केली ती आजपासून थांबवा. ज्या तुम्ही स्वामी कृपेचा महासागर तुमच्या जीवनात यायला सुरुवात करता त्याला पूर्णपणे प्रवाहित होऊ द्या. जर तुम्ही हा मंत्र सुरू केलात आणि मध्येच थांबवलात तर केवळ तुम्ही लाभापासून वंचित राहणार नाहीत, तर या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खंडित झाल्याने कधीकधी त्याचा नकारात्मक परिणामही अनुभवाला येऊ शकतो. तुम्ही सुरू केलेली ही शुभ ऊर्जा मध्येच थांबवल्याने ती पूर्णत्वाला जात नाही आणि अपेक्षित फळ मिळत नाही. उलट मनामध्ये अधिकाधिक अस्वस्थता येऊ शकते. हे असे आहे जसे तुम्ही एखादे मोठे शुभ कार्य सुरू केले आणि ते अर्धवट सोडले तर त्याचा अपेक्षित शुभ परिणाम मिळत नाही. म्हणून आजपासून एक दृढ निश्चय करा, जेव्हा हा मंत्र तुमच्या कानावर पडेल तेव्हा तो पूर्ण होईपर्यंत ऐकाल. तुम्ही कुठेही असाल, काहीही करत असाल, चालत असाल, झोपले असाल, अगदी काम करत असाल, त्याला पूर्ण वेळ द्या. रात्री झोपताना फोनवर हळू आवाजात लावून ठेवा आणि त्याला रात्रभर वाजू द्या. त्याला तुमच्या मनाच्या आणि घराच्या कानाकोपऱ्यात पोहोचू द्या. तुम्ही पाहाल की सकाळी उठल्यावर तुमच्या जीवनात एक अद्भुत बदल झालेला असेल. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल, सकारात्मकता वाढेल आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतीचा अनुभव येईल. हा मंत्र अर्धवट सोडण्याची चूक पुन्हा करू नका आणि स्वामींची अफाट कृपेचा अनुभव घ्या. प्रिय भक्तांनो, आता तो क्षण आला आहे ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात.
तुमच्या जीवनातील सर्व दुःखे, संकटे दूर करणारा, तुम्हाला सुख, शांती, समृद्धी देणारा तो पवित्र शक्तिशाली क्षण, तुमचे मन शांत करणारा, तुमच्या मनातील सर्व चिंता, भीती, दुःख, शंका आता पूर्णपणे सोडून द्या. आता तुम्ही स्वामींच्या प्रतिमेकडे एकाग्रतेने पहा. तुमचे हृदय उघडा आणि स्वामींची दिव्य कृपेचा अनुभव घ्यास घेण्यासाठी स्वतःला तयार करा. आता तुम्ही ऐकणार आहात आणि तो शक्तिशाली चमत्कारी महामंत्र जो तुमच्या जीवनात चमत्काराची मालिका सुरू करणार आहे. हा केवळ मंत्र नाही, साक्षात स्वामी समर्थ महाराजांचे तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद आहेत. लक्षात ठेवा, एकही क्षण अर्धवट सोडू नका. हा मंत्र पूर्ण होईपर्यंत एकाग्रतेने ऐका. तुम्ही जिथे असाल, जेव्हाही तुम्हाला मिळेल किंवा रात्री झोपताना तुमच्या फोनवर रात्रभर सुरू ठेवा. त्याला तुमच्या अवतीभोवती वातावरणात आणि तुमच्या मनात पूर्णपणे भिनू द्या. तुमची श्रद्धा, धैर्य हे तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. या क्षणापासून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. आता फक्त शांत राहा आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या. आता मंत्र सुरू होत आहे. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनधान्यपूर्तये नमः.